नमस्कार, मी सविता पाटील. तर शुभ संध्याकाळ सगळ्यांना. संध्याकाळचे वाजलेले आहेत, 5 वाजलेले आहेत. बघू शकता तुम्ही वातावरण संध्याकाळचं खूप छान असं वातावरण झालेलं आहे. आणि आज आमच्या फार्म हाऊस शेजारी नवीन आलेत कोणीतरी राहायला, तर मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत, 5 वाजलेले आहेत आणि संध्याकाळचं वातावरण बघा. आणि मोत्या बघा कसं शांत बसलेला आहे. आणि हे बघा इकडे आमच्या शेताजवळच आलेले आहेत धनगर दादा आहेत ते. तर बघू शकता तुम्ही खूपच कष्ट आहेत त्यांचेवाले. भरपूर गाई आहेत त्यांच्यावाल्या, बघू शकता तुम्ही. आणि आपल्याकडनं एक आणि दोन गाईसुद्धा सांभाळल्या जात नाहीत. आणि त्यांच्याकडे बघा तुम्ही किती गाई आहेत. सगळ्या गायींची देखरेख खूप छान अशी आहे त्यांचीवाली. आणि आता बघा संध्याकाळी सगळ्या गायींना ते खुट्याला बांधतायत. आता खूप अवघड काम आहे, काही सोपं काम नाही आहे. धनगर जीवनसुद्धा सोपं नाही आहे. खूप कष्टाचे दिवस आहेत त्यांच्यावाले. आणि इकडे बघा लहान लहान मुलंसुद्धा आहेत त्यांच्यासोबत. तिकडे गाड्यावरती मस्त खेळत आहेत ते. आणि आज सकाळीच आले त्या आपल्या शेताजवळच. त्यांनी कपाशी वगैरे सुद्धा उपटलेली इकडे. तर सकाळीच आले ते आज आपल्या शेताजवळ, 11-12 वाजता आलेले आहेत. आणि सकाळपासून इतकं म्हणजे कलकल सुरू आहे आज. असं वाटतं की मी गावातच आले तर काय राहायला असं वाटत होतं, कारण रोज शांतता राहते आपल्या फार्म हाऊसजवळ आणि कोणाचा आवाज येत नाही, काही नाही. पण एवढे गाई आहेत तिथं, तर गायींचासुद्धा आवाज आहे. लहान मुलं आहेत, लहान मुलांचंसुद्धा किलबिल सुरू आहे. तर मला असं वाटत होतं की मी का आज गावातच आले की काय राहायला. खूप छान वाटत होतं. आपल्या आजूबाजूला जर कोणी राहिलं ना तर खूप छान वाटतं. आणि बघा बाकीच्या गाई अजून माझ्या पाठीमागेच आहेत, तिकडे फिरतायत ते अजून, म्हणजे चारा खात आहेत ते. आणि काही सोपं काम नाही आहे. महिलासुद्धा त्यांच्या मागे उभ्या राहतात दिवसभरापासून, सकाळ 7 वाजेपासून तर संध्याकाळी 7पर्यंत त्यांचं नियोजन सुरूच असतं. खूप अवघड काम आहे त्यांचंवालं.
आपल्या परिवारापासून किंवा आपल्या गावापासून दूर राहतात ते आणि रात्रंदिवस त्यांना असे शेतामध्ये, आज ह्या शेतात तर उद्या दुसऱ्या शेतात असं त्यांना फिरावं लागतं. आणि थंडी भरपूर आहे आता. थंडीमध्ये सुद्धा असं रात्रभर बाहेर, रात्रभर थंडीत राहणं काही सोपं नाही आहे. खरंच त्यांना जेवढं आपण त्यांचं कौतुक केलं तेवढं कमीच आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.